लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की जीवा उपाशीपोटी झोपलेला असतो. हे पाहून नंदिनी त्याला हळूवारपणे उठवते आणि जेवण करून घ्या असा आग्रह करते. जीवा खरंच भूक नसल्याचे सांगून टाळण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा नंदिनी त्याला जर तिचे ऐकले नाही तर दुसरी पद्धत वापरावी लागेल अशी ताकीद देते. जीवा ती पद्धत कोणती असे विचारताच नंदिनी स्वतःच्या हाताने त्याला घास भरवू लागते आणि म्हणते, हीच ती, एक घास नंदिनीचा, एक घास मायेच्या आईचा. नंदिनीच्या या प्रेमळ हट्टापुढे अखेर जीवा नमतो. पार्थने काढलेले काव्याचे अगदी हुबेहूब स्केच नंदिनीच्या नजरेस पडते. हे चित्र पाहून ती पार्थला ते त्यानेच काढले आहे का असे विचारते. पार्थ सकारात्मक प्रतिसाद देतो. एका क्षणी नंदिनी, पार्थ, काव्या आणि मानिनी एकत्र येतात. नंदिनी मानिनीला उद्देशून महत्त्वपूर्ण योजना मांडते. ते म्हणते, आई, तुम्ही जे विकलेल्या हाराचे अगदी तंतोतंत वर्णन करा. पार्थ त्या वर्णनावरून हाराचे चित्र म्हणजे स्केच काढतील आणि मग ते चित्र आपण वर्तमानपत्रात प्रसिद्ध करूया. नंदिनीच्या या विचारपूर्वक सूचनेनुसार पार्थ त्या हरवलेल्या हाराचे चित्र रेखाटण्यास सुरुवात करतो. दुसऱ्या बाजूला रम्या आणि वसुंधराला सुनीताचा फोन नंबर हवा असतो आणि तो मानिनीच्या मोबाईलमध्ये आहे. रम्या वसुंधरेला मामीच्या रूममध्ये जाऊन फोनमधून सुनीताचा नंबर घेण्यास सांगते आणि ती स्वतः बाहेर थांबून कोणालाही रूमकडे येऊ नये याची काळजी घेते. वसुंधरा मानिनीच्या खोलीत जाते आणि तिला बेडवरती मानिनीचा मोबाईल सापडतो. ती उत्साहाने मानिनीचा फोन सापडला असे पुटपुटते. वसुंधरा फोन घेऊन सुनीताचा फोन नंबर घेते, पण काव्या अचानक रूममध्ये येते. काव्याला समोर पाहताच वसुंधरेला प्रचंड घाम फुटतो, कारण आपली चोरी उघडकीस येईल या भीतीने तिला जबरदस्त धक्का बसतो. या थरारक्षणी हा प्रोमो थांबतो. पुढील भागात वसुंधरा या संकटातून कशी बाहेर पडते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.